पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. ठेवीदाराला पैसे देण्यास टाळाटाळ करणाऱ्या राहुरीच्या विश्वमणी ग्रामीण मल्टीपर्पज निधीच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केला गेलाय. नऊ लाख रुपये किमतीच्या मुदत ठेवीच्या पावत्यांची मुदत संपूनही या पावत्यांची रक्कम ठेवीदाराला परत देण्यास टाळाटाळ करणाऱ्या विश्वमणी ग्रामीण मल्टीपर्पज निधी लिमिटेड संस्थेच्या विरोधात राहुरी पोलिसांमध्ये लेखी तक्रार केली गेली आहे. अहिल्यानगर शहरातील ठेवीदार पियुष रसिकलाल संचेती यांनी बुधवारी आठ जानेवारीला सकाळी राहुरी पोलिसांमध्ये लेखी तक्रार अर्ज केलाय.
रसिकलाल संचेती, राहणार तपकीर गल्ली, अहमदनगर, अहिल्यानगर, वय वर्ष एक्केचाळीस आहे. मी विश्वमणी ग्रामीण मल्टीपर्पज निधी लिमिटेड राहुरी शाखा येथे एक एक लाखाच्या नऊ पावत्या वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दोन महिन्यासाठी केलेल्या होत्या नऊ टक्क्याने. अ, त्याची मुदत वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी संपली होती. त्यानंतर मी तिथे संस्थेत गेलो असता संस्थेचे चेअरमन गणेश गोपाळे, संचालक शंतनू गोपाळे, हरी दाने यांनी मला उडवाउडवीची उत्तरे दिली. ते तसेच तेथील स्थानिक कर्म कर्मचारी शाखेचे व मॅनेजर वर्ग मॅनेजर यांनी मला उडवाउडवीची उत्तरे दिली. मला आज देतो उद्या देतो असे जवळपास मी पंचवीस तीस चकरा मारल्यात नगरवरून राहुरी येथे, र तरी मला पैसे मिळाले नाहीत. मी दोन एक दोन हजार पंचवीस रोजी एस पी कार्यालय अहमदनगर अहिल्यानगर येथे निवेदन दिले आहे. तसेच आज शेवटी नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राहुरी येथील पोलीस स्टेशनमध्ये येऊन सदर निवेदन ठाणे अंमलदार यांच्याकडे दिले आहे. मला जर पुढील सात दिवसात पैसे मिळाले नाही तर मी महाराष्ट्र राज्य गृहमंत्री गृह मंत्रालय येथे पण अर्ज देणार आहे. तसेच मी पुढील सात ते आठ दिवसात येथे उपोषणासाठी बसणार आहे.
या कंपनीचे चेअरमन गणेश गोपाळे यांनी रक्कम मिळणार नाही तसेच अनेक उडवाउडवीची उत्तरं दिली आहेत आणि या सर्व गोष्टींना कंटाळून कंपनीचे चेअरमन गणेश रमेश गोपाळे, संचालक शंतनू रमेश गोपाळे, संचालक आदिनाथ विकास दाने यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल करावा असा अर्ज राहुरी पोलीस ठाण्यामध्ये पियुष रसिकलाल संचेती यांनी दिला आहे. तर या घटनेचा पुढील तपास राहुरी पोलीस करतायत. या लेखी तक्रार अर्जामुळे विश्वमणी मल्टीपर्पज निधी लिमिटेडच्या ठेवीदारांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.